हनुमंत रामचंद्रांना म्हणाले होते, आपल्या ध्यानात ज्या अर्थी सीता तन्मय होते त्या अर्थी ती सुखात आहे. नाथ, ज्यावेळी आपले स्मरण भजन होत नाही तीच खरी विपत्ती होय. माझ्यावर अशी संकटे कोसळोत की जेणेकरून आपल्या चरणाचा आश्रय घेण्याची इच्छा माझ्या मनात जागेल. जगातील महापुरुषांच्या जीवनात दुःखाचेच प्रसंग प्रथम येतात. चार प्रकारच्या मदानी माणूस उन्मत्त बनतो. एक, विद्यामद. दोन, तारुण्यमद. तीन, द्रव्यमद व चार, अधिकारमद. या चार प्रकारच्या मदामुळे माणूस देवाला विसरतो. आपल्या रडणाऱ्या मुलाला टाळी वाजवून रंजविणारा प्रोफेसर त्यावेळी हे विसरत असतो की मी एक विद्वान प्रोफेसर आहे. पण त्याच प्रोफेसरास कीर्तनात टाळी वाजवण्याची लाज वाटते. सुशिक्षित लोकांना भजन कीर्तनात लाज वाटते. यापेक्षा अधिक मोठे पाप कोणते? भगवंत म्हणतात, या चार मदानी माणूस उन्मत्त बनून माझा अपमान करीत असतो. पाप अशा मदोन्मत्त माणसाच्या जिभेला धरून ठेवते. पाप त्याला म्हणत असते की तू नाम गजर करशील तर मला बाहेर निघून जावे लागेल. महाभारतात म्हटले आहे की कोणताही रोग मदामुळेच होत असतो. म्हणून दीन होऊन प्रार्थना करा, प्रभो, तुमच्या अवताराची अनेक कारणे सांगितली आहेत, पण मला वाटते की दुष्टांचा संहार हे काही अवताराचे मुख्य प्रयोजन नव्हे. आपल्या भक्तांना प्रेमाचे दान करणे हेच आपल्या अवताराचे प्रधान कार्य आहे. कुंती बनवून स्तुती करा. मला वासुदेवाने सांगितले होते की कंसाच्या त्रासामुळे मी गोकुळात जाऊ शकत नाही. तू गोकुळात जाऊन कृष्णाचे दर्शन घेऊन ये. ज्यावेळी आपण गोकुळात बाललीला करीत होता त्यावेळी मी गोकुळात दर्शनासाठी आले होते. ते बालस्वरूप काही केल्या विसरले जात नाही. त्यावेळी यशोदेने आपल्याला बांधले होते ते दृश्य मी आजवर विसरले नाही.
काळही ज्याच्या समोर कापतो तो काळाचाही काळ श्रीकृष्ण आज थरथर कापत आहे. मर्यादा भक्ती या प्रकारे पुष्टी भक्तीची प्रशंसा करीत आहे. कुंती यशोदेची प्रशंसाच करीत आहे. प्रेमाचे बंधन भगवंतही विसरू शकत नाही. सगुण ब्रह्माचा साक्षात्कार झाल्यानंतरही संसाराची आसक्ती राहू शकते. जो सगुण निर्गुण दोन्ही स्वरूपांची आराधना करतो त्याचीच भक्ती सिद्ध होते. स्वजनांच्या ठाई जडलेली ममता तोडून टाका. आपण अशी दया करा की जेणेकरून मला अनन्य भक्ती प्राप्त होईल. कुंतीच्या स्तुतीच्या प्रारंभी व शेवटीही नमस्ते आहे. सांख्यशास्त्राच्या 26 तत्वांचे प्रतिपादन या 26 श्लोकात केले गेले आहे. जय जय राम कृष्ण हरी.